नमस्कार, Ratna's Home तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला कुल्फी दाखवणार आहे. आपण बाहेरची नेहमीच कुल्फी खातो, पण जो घरी केलेला आनंद असतो तो बाहेरच्या कुल्फीमध्ये नसतो. तर तुम्ही करून बघा, कुल्फी एकदम सोपी आणि साधी आहे आणि चविष्ट आहे. नक्की करून बघा. हे कुल्फीसाठी लागणारे एक लिटर दूध आहे. तर हे दूध मी एक कप मी हे दूध काढून घेतलेलं आहे बाजूला आणि हे दूध मी उकळत ठेवणार आहे. ह्या दुधाला चांगले आपण एक उकळी येऊन देऊया. दुधाला आपल्या छान उकळी आलेली आहे. ह्याला आटवायची गरज नाही कुल्फीसाठी. आपण आता त्याच्यामध्ये हे दोन चमचे काजू पावडर घातले, दोन चमचे बदाम पावडर, एक चमचा वेलदोडीची पूड, आपण हा मोठा टीस्पून कस्टर्ड पावडर घालणार आहोत. दोन घातलेत मी चमचे. हे थंड दुधामध्येच मिक्स करायचं, नाही तर माझ्या गुटुळ्या होतात. हे छान मिक्स झालेलं आहे, गुटुळ्याने अजिबात झाल्या ह्याच्या. आपण आता ह्या दुधामध्ये उकळत्या दुधामध्ये ओतून घ्यायचं आहे. याचा हलवतच ओतायचं आहे. हे हलवत राहायचं, नाही तर कुल्फीचा बेस खाली लागतो. आणि मीडियम गॅसवर ठेवायचं. हा मी शंभर ग्रॅम खावा घेतलेला आहे. एक लिटरला शंभर ग्रॅम खावा बरोबर होतो. त्याच्यामध्ये थोडंसं दूध टाकून हा मऊ करून घेते मी. हा आपण आता खावा दुधामध्ये ह्या टाकून घेऊया. ज्यामध्ये मी साखर टाकणार आहे. सहा चमचे मी साखर टाकले आणि चार ते पाच काड्या मी केशरच्या टाकणार आहे.
एक आता मी पाच मिनटंच मी असं हलवत राहणार आहे आणि गॅस बंद करणार आहे. हे आपलं आता कुल्फीचा बेस झालेला आहे तयार. आपण आता हे थंड होऊन देऊया. आपला कुल्फीचा बेस थंड झालेला आहे, आपण भरून घेऊया. आपण असे सगळे भरून घेऊया. हे कुल्फी आपले भरून झालेत. आपण सात तास फ्रीझरमध्ये ठेवणार आहोत. आपल्या कुल्फ्या तयार झालेल्या आहेत, एकदम छान तयार झालेत.